नमस्कार मी पल्लवी पवार तुम्ही पाहताय आहे के सी टी न्यूज चॅनल के सी टी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं मनःपूर्वक आणि सहर्ष सा स्वागत आणि सुरुवातीलाच पाहूयात काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधान परिषदच्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये महावित्तेचा दणदुनीत विजय झालेला आहे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादीचे आदित्य पवार प्रदेशाध्यक्ष सुरंदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली या विधान परिषदेमध्ये दोन उमेदवार राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने उभे वो करण्यात आलेले होते हे दोन्ही उमेदवार पहिल्या पसंतीच्या क्रमांकाने निवडून आले त्याबद्दल मी सोलापूरच्या राष्ट्रवादी वतीने त्यांचं अभिनंदन करतो तिचे मतं फुरतील परंतु लोकप्रतिनिधी आमदारांनी अजितदावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचं हे प्रतीक म्हणून हे दोन्ही उमेदवार चांगल्या मतांनी निवडून आले पैठे पक्षी विरोधकाची मतं ह्या परिषदेला फुटली आणि सर्व विधान परिषदेच्या आमदारांनी राष्ट्रवादी आणि महायुतीच्या उमेदवाराला बरोबरच मतदान केलं आणि एकत एके दाखवली त्यामुळं आज महाराष्ट्रामधलं सर्व संबंध महाराष्ट्रामधलं वातावरण बदललेलं आहे त्याचा जल्लोष आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्या आमच्या विचारधारा आम्ही मानतो असे यशवंतराव चव्हाण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यापेक्षा आम्ही जल्लोष साजरा करत आहोत काल महाराष्ट्र राज्यामध्ये अकरा जागांसाठी निवडणूक पार पडली त्या अकरा जागामध्ये नऊ जागा, जागा महायुतीने त्या ठिकाणी जिंकलेला आहे मी प्रथमतः सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नवनिर्वाचित नऊ विधान परिषदेचे महायुतीचे आमदारांना या ठिकाणी मनापासूनच्या शुभेच्छा देतो तसेच महायुतीचे सर्वच विधानसभेचे आमदारांनी जे भरघोस मतं देऊन त्या नऊ महायुतीच्या आमदारांना निवडून द्या दिल्याबद्दल त्यांनासुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो महाराष्ट्र राज्यामध्ये जे काय वावड्या उठल्या होत्या की महायुतीचे नऊ आमदार निवडून येणार नाही काल सर्वच महायुतीचे आमदारांनी एक ड्युटी दाखवून दिली आणि नऊचे नऊ आमदार त्या ठिकाणी निडून दिलेत आणि विशेषतः राजकारणातील चाणक्य म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर स्वतःचं वर्चस्व त्या ठिकाणी अजितदादांनी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे दोन आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजीजी विठेकर आणि शिवाजीराव साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत सोलापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या दोघ दोन्ही आमच्या पक्षाच्या आमदारांना मनापासून शुभेच्छा देतो दे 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 दे। महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये अकरा जागांपैकी नऊ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत या महा जिंकलेल्या जागा ज्या आमच्या अजित आणि अजिंक्य बहिणी ज्या आमच्या आमच्या पाठीशी ज्या दादा असतात यांच्या यांनी हे दणदणीत विजय घडवून आणलेला आहे आणि सर्व महिला सोलापूर शहराचे शहराध्यक्ष आणि माझ्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीने मी ह्या सगळ्या महि सर्वांचा आभार व्यक्त करते धन्यवाद न भूतो न भविष्यात असं आहे दादांचं दादांनी आणलेली योजना आहे ही योजना अशी आहे पहिली योजना अशी आहे की जी अंमलात आणल्याने लगेच महिलांच्या हाती पैसे पडत आहेत आणि महिलांनाही भरपूर भरपूर या संधीचा लाभ घेतला आहे आणि घेती आहेत ही पहिली योजना अशी आहे की महिलांच्या स्वप्नांना साकार हो महिलांचे स्वप्न साकार होते जी माईमाऊली होती त्यांच्या गाठीला एक दोन चार पैसे जमा होण्याचं हे भाग्य त्यांना मिळत आहे तर दादानी हे केलेले लाडकी बहीण योजनेचं आम्ही सर्व महिला त्यांना त्यांना आभार व्यक्त करतो की त्यांनी महिलांसाठी ही योजना आणलेली आहे आणि दादा महिलांसाठी नेहमीच नवीन काहीतरी आणत असतात मी दादा सर्वांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो लाईक like, सबस्क्राईब क्लिक ऑन द